नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर व सोयाबीनचे लाईव्ह बाजार भाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा सोयाबीनचे भाव बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आहे पस्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आहे तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आहे अकरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार नऊशे सोळा, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे नव्वद, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे एकवीस. पुढील बाजार समिती आहे अजनगाव सुर्जी. आवक आहे सहाशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पंचावन्न, कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक आहे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार.
पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आहे एकशे सत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर, कमीत कमी दर आहे आठशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आहे पाचशे सहासष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंचवीस, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, हे होते संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, चला तर मग वळूया आपल्या आजच्या तुरीच्या बाजारभावाकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आहे दोन क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे अजनगाव सुर्जी. आवक आहे त्रेपन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे पंच्याऐंशी, कमीत कमी दर आहे सहा हजार, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे वाशिम मनसिंग. आवक आहे साठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे एकशे नव्याण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पंचवीस, कमीत कमी दर आहे सहा हजार, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे तीन क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे.
पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे एक क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार आठशे एक. कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे एक. तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे एक. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक आहे तीन क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे एक. कमीत कमी दर आहे सात हजार एकशे एक. तर सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे एक. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औराद शहाजानी येथे आवक आलेली आहे तीन क्विंटल आणि कृषी उत्पन्न बाजार समिती औराद शहाजानी येथे आज तुरीला जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे सात हजार एकशे एक. शेतकरी मित्रांनो, आजचा हा सर्वोच्च भाव आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळकोट येथे आवक आहे तीनशे पंच्याऐंशी क्विंटल. शेतकरी मित्रांनो, येथे सोयाबीनला जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार सहाशे. शेतकरी मित्रांनो, आजचा हा सोयाबीनचा सर्वोच्च भाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या एकमेव चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.